या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
करवीर तालुक्यातील गांधीनगर येथे 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलाकडून चॉकलेटचं आमिष दाखवून लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केल्याचा निंदनीय प्रकार घडलाय. या घटनेनंतर संशयित मुलाला जमावानं पोलिसांच्या ताब्यात दिलं. ही बातमी गांधीनगरात पसरताच पोलीस ठाण्यासमोर नागरिकांचा मोठा जमाव जमला. याबाबत माहिती अशी की काल दुपारी घराशेजारी खेळत असलेल्या 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला 13 वर्षाच्या मुलानं चॉकलेटचं आमिष दाखवून जवळच असलेल्या घराच्या गच्चीवर नेले. त्या ठिकाणी तो मुलगा तिच्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न करत होता. यावेळी या मुलीची आई मुलीला शोधू लागली. घराजवळील सीसीटीव्हीचे फुटेज तपासले असता मुलीला तो मुलगा जिन्यावरून नेत असल्याचं दिसलं. लगेचच मुलीची आई आणि शेजारी गच्चीवर गेले असता त्या ठिकाणी मुलगी आणि मुलगा दिसून आले. मुलगा नग्न अवस्थेत होता. यावेळी मुलीच्या आईने आरडाओरडा केल्यानंतर परिसरातील नागरिक जमले. त्यांनी मुलाला मारहाण करत पोलीस स्टेशनला आणले. तोपर्यंत ही बातमी गांधीनगरमध्ये वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी समजताच व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे दुकानं बंद करून पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. बघता बघता पोलीस स्टेशनसमोर शेकडो लोकांचा जमाव जमला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांनी जमावाला समजावून सांगितलं, परंतु संशयित आरोपींवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आणि लोकप्रतिनिधी वरिष्ठ पोलीस अधिकारी येत नाही तोपर्यंत हलणार नाही अशी भूमिका जमावानं घेतली. जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक संकेत गोसावी यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पोलिसांचे जलद कृती दल पाचारण केले. यानंतर शिरोली MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, कागल पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक करपे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आदींसह फौजफाटा दाखल झाला. दरम्यान दक्षिणचे आमदार ऋतुराज पाटील, भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा शौमिका महाडिक यांनी पीडित मुलीच्या पालकांना भेटून धीर दिलाय. यानंतर आमदार ऋतुराज पाटील, शौमिका महाडिक, पोलीस उपअधीक्षक संकेत गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोटे पाटील, बजरंग दलाचे बंडा साळुंके यांनी जमावाला शांततेचं आवाहन करून दोषींवर कडक कारवाईच्या सूचना दिल्या. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील हे करत आहेत. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.